नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक ५ सप्टेंबर २०२४. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत 200 ते 225 वाहने इतकी आवक होती. तर कालच्या तुलनेत आज कांद्याच्या बाजारभावात सुधारणा बघायला मिळाली. आज कांद्याचे सरासरी बाजारभाव 4000च्या पुढेच होते. तर आपण बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
10 रुपया, 4010, 4000, 4000 रुपया, 4050, 4050, 1 50, 2, 4, 4050, 4055, 4 75, 4080, 80, 81, 4085, 85, 1 85, 2, 4085 रुपया 3 डॉक्टर, 2, 4 रुपया 3 डॉक्टर.
बाबा, काय भाव गेले? 4080. कुठला माल आहे? 4080 रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे, कलर वगैरे आहे. आणि बियाणं कोणतं आहे? सिन्नर गावठी. काय भाव गेले?
4075.
4075. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? एकदम सुपर माल आहे. 4075 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले? 3880. कुठला माल आहे? 3880 गेला आहे. बघू शकता. काय भाव गेलं? कुठला माल आहे? 4085 गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. बघू शकता क्वालिटी वगैरे. काय भाव गेले काका?
3955.
3995.
55.
55. कुठला माल आहे?
बौर.
हो. बियाणं कोणतं आहे? सुपर माल आहे. आपण 3955 रुपये गेला आहे. घरगुती बियाणं आहे का? बरं. काय भाव गेले काका?
4000.
4070. कुठला माल आहे? बियाणं कोणतं आहे? 4070 रुपये गेलेलं आहे. एकदम सुपर माल आहे. आपण माहित नाही का बियाणं? काय भाव गेले? 4000. कुठला माल आहे? वासगाव. 4000 रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेले दादा? 39. कुठला माल आहे? 3990 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं गरज. काय भाव गेला काका? हे काय भाव गेला? हा, 3925. कुठला माल आहे? खामखेड्याचा माल आहे का? आणि बियाणं कोणतं आहे? 3925 गेले. सुपर क्वालिटी माल आहे. गिरणा गोल्ड. गिरणा गोल्ड. हे कोणा? काय भाव गेलाय? 3975. कुठला माल आहे? खामखेड्याचाच आहे का? आणि बियाणं कोणतं आहे? सुपर माल आहे. 3975 गेलं. बियाणं कोणतं आहे?
घरगुती शेती आपण डोल्यात.
घरगुती आहे. बरं.
काय भाव गेले? हा, 3750. कुठला माल आहे? 3750 गेला, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले?
3850.
3850. कुठला माल आहे?
बेस.
बेजेचाच आहे का? बियाणं कोणतं आहे? 3855 गेलंय. सुपर माल आहे. बरं.
20 रुपये. आम्ही नेहमी.
काय भाव गेले बाबा? 3820. कुठला माल आहे? 3830. विठेवाडीचा माल आहे का? 3830 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी.
जमा काय ना.
काय भाव गेली खात? 2700. 2700 रुपये गेली एक खाद आहे. काय भाव गेलाय?
हो, आमच्याकडे.
3925. आणि कुठला माल आहे? वरवंडीचा आहे का? 3925 रुपये गेला आहे. सुपर माल आहे, बघू शकता क्वालिटी. बियाणं कोणतं आहे? सोरा समजून. काय भाव गेले दादा? 3825. कुठला माल आहे? 3825 रुपये गेला आहे. बघू शकता. देवळ्याचाच माल आहे का?
आपलं देवळ्याच आहे.
काय भाव गेलाय?
हे 3765.
3765. बरं बरं, 3765 रुपये गेला आहे.
जेवण जेवण काय ते?
काय भाव गेले? काय भाव गेले?
3710.
3710 का? कुठला माल आहे?
थर्डा.
सरड्याचा आहे. बरं. काय भाव गेले दादा?
3755. 3700.
3755. कुठला माल आहे? 3755 गेला आहे. बघू शकता, मीडियम साईजचा माल आहे. गोल्टा प्लस साईज आहे थोडी. काय भाव जायचे?
3750.
3750. कुठला मालचे? मुलुकवाडी. बरं बरं, मुलुकवाडीचा माल आहे. 3750 55 रुपये गेला आहे. बघू शकता. काय भाव गेला दादा?
3870.
3870. कुठला माल आहे? 3870 रुपये गेला आहे. बघू शकता, एकदम सुपर माल आहे. कलर वगैरे आहे मालाला. बियाणं कोणतं आहे?
फुलकन.
मुलकांचं बियाणं आहे का? काय भाव गेलाय? 3750. बघू शकता, ॲव्हरेज गोल्ट आहे. 3750 रुपये गेला आहे. काय भाव गेला आहे? 3700. 3700 रुपये गेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले? 3750. कुठला माल आहे? 3750 रुपये गेला आहे. विठवाडीचा माल आहे. बघू शकता.
काय भाव गेले? 3790. कुठला माल आहे? 3790 गेला आहे, बघू शकता. देवळाचाच आहे का? काय भाव आहे? 3800. कुठला माल आहे? मटाण्याचा आहे का? पर माल आहे, बघू शकता.
तुम्ही खाली गेले ना.
बाबा, काय भाव गेलो? काय भाव गेलो?
3880.
3880. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? 3880 रुपये गेलं आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. कोणतं बियाणं आहे? मुलकांचं बियाणं आहे का? सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. काय भाव गेले?
3850.
3850. कुठला माल आहे? 3850 गेला आहे, बघू शकता.
तुम्ही कोणता चॅनल?
काय भाव गेले?
3770.
3700.
70.
बर, कुठला माल आहे?
विटेवाडी.
विटेवाडीचा आहे का?
गजानन.
गजाननचा आहे, बरं. काय भाव गेले? 3800. कुठला माल आहे? 3800 रुपये गेला आहे, बघू शकता. सुपर माल आहे. विटेवाडीचा आहे का? काय भाव गेले दादा? 3730 का? कुठला माल आहे? लोणेरचा आहे. ॲव्हरेज माल आहे. 3730 रुपये गेला आहे, बघू शकता. काय भाव गेलो? 4080. कुठला माल आहे? विठेवाडी. कोणतं बियाणे? बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. हायेस्ट गेले मार्केटला आतापर्यंत. 4080 रुपये गेले.
आमचा फोटो घेऊन जाऊ.
काय भाव गेलो का काही?
4050.
4050. कुठला माल आहे?
विठेवाडी.
विठेवाडी. 4050 रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे. कोणतं बियाणं आहे?
हे घरचंच बियाणं.
घरगुती बियाणं आहे. बरं. सुपर माल आहे एकदम. 4050 रुपये गेला आहे. काय भाव गेले? 4025. कुठला माल आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. 4025 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी, सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. कलर वगैरे आहे मालाला. काय भाव गेले? 3765. कुठला माल आहे? 3765 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे हा.